गुंडगर्दी संपवतील, तुमच्या जे राजकारण आहे ते संपवतील, त्याच्यासाठी तुम्ही दोघे भाई बहीण एकत्र आलेले आहे. कोई जनताची सेवा, शेतकऱ्यांची सेवासाठी तुम्ही नाही आलेले आहे. नाही तो तुम्ही आज बघू शकता, आज शेतकरी लोकांना जालनामधून जिथे पंकजाताई पालकमंत्री आहेत तिथून मला कॉल आले की आम्हाला खाण्यापिण्याची काय सोय नाही आहे. 2-3 दिवसासाठी तुम्हाला फक्त अंधे पिसे कुत्ते खाय. तुम्ही जे काम करताय त्याच्यामध्ये तुम्ही गुंड लोकांना फक्त बल देताय. आणि आज पण तुमची सभामध्ये वाल्मिक कराडचे पोस्टर बघण्यात आलेले आहे. हे प्रमाण आहे आणि हे संकेत आहे की आम्ही काय पण असू द्या, पण आमच्या पोटाच्या पाणी वाल्मिक कराड शिवाय न हलत होता ना हलणार. आणि त्याच्यासाठी आज तुम्ही लोकांना परलीमध्ये कोणी नवीन व्यक्ती नकोय, गुंडगर्दी संपवतील. जरी कोणी माझ्यासारखा नवीन आला, कोणी दुसरा नवीन आला, तो गुंडगर्दी संपवतील, तुमच्या जे राजकारण आहे ते संपवतील. त्याच्यासाठी तुम्ही दोघे भाई बहीण एकत्र आलेले आहे. कोई जनताची सेवा, शेतकऱ्यांची सेवासाठी तुम्ही नाही आलेले आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नाही तो तुम्ही आज बघू शकता, आज शेतकरी लोकांना जालनामधून जिथे पंकजाताई पालकमंत्री आहेत तिथून मला कॉल आले की आम्हाला खाण्यापिण्याची काय सोय नाही आहे. 2-3 दिवसासाठी.